नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज घट उठवायचे तर आपल्याला धपाटी नैवेद्यासाठी बनवायची ती. तर इथं आज 12च्या नंतर घट उठवायचा होता म्हणून माझा आज व्हिडिओला पण उशीरच झालेला आहे. इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे चाळून, मोठा आहे कुकरचा एक डब्बा घेतला आहे, एक प्लेट बेसन घेतलं आहे, अर्धी वाटी एक प्लेट बरंच ज्वारीचं पीठ घेतलं आहे, हिरवी मिरची लसूण भाजून बारीक करून घेतलेली आहे, इथं कोथिंबीर आहे, एक चमचाभर ओवा आहे, इथं हळद आहे आणि इथं धने पावडर घेतलेली. तर आपण आता धपाटी करायला घेऊया. तर इथं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यासोबत बेसन पण टाकून घेतलं आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं का घेतलं आहे तर मी लाटून धपाटी बनवणार आहे, त्यासाठी मी ज्वारीचं पीठ थोडंसं वापरलेलं आहे. इथं हे धने पावडर आहे, जाडसर धनं मी वाटून घेतलेलं आहे. तर एक चमच्याभर हळद, ओव्यानं टेस्ट चांगली येते धपाट्याला म्हणून मी ओवा चमच्याभर घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आणि लसूण. आता मी चवीनुसार ह्यात मीठ वापरणार आहे. तर आता थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला तिंबून घ्यायचं आहे छान असं पीठ. तर बघा आपल्याला पीठ जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, छान असा गोळा तिंबून घ्यायचा आहे. तर छान असा मी गोळा तिंबलाय आणि ह्याला तेल लावून पण घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. आपल्याला लाटून करायचं असल्यामुळे मी थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे पीठ. तर छान असा गोळा तिंबून घेतलेला, 5-10 मिनटं मी भिजत ठेवलेला. तर आपण आता धपाटं करायला घेऊया. तर किती मोठं किती छोटं त्याच्या अंदाजावर आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तर पीठ घेतले लावायला मी. तर आपण आता लाटून घेऊया. चिटकतंय म्हणून त्याला थोडं थोडं मी पीठ लावून घेते. आता साईडनं लाटून घेते. थोडंसं चिरणी पडली होती ती पण मी त्याला लेवल करून घेतली. लाटण्यासाठी मी थोडंसं ज्वारीचं पीठ कमी घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढी पातळ करायची ती तेवढी पातळ बनवायला येते ती. आणि 4-2 दिवस एकदम पातळ लाटली तर 4-2 दिवस राहते ती. जरा थोडंसं जाडसर असेल आणि आजची धपाटी आपल्याला उद्या खायची असेल तर जाडसर असेल तर त्यात तारा सुटल्या जात्या त्या, म्हणून पातळ अशी बनवायची. आणि अर्धा तास 1 तास चांगलं हडकण्यासाठी टोपल्यात ठेवून द्यायचं, मग ती किती पण दिवस राहते ती धपाटी छान.
तर आता मी छान असं पातळ धपाटं लाटून घेतले. तर मी छान असं पातळ धपाटं थापटून घेतलेलं आहे. तर ह्याला थोडंसं तेल लावून घेते मी. तर ही धपाटं पहिलंच आपण तव्यावर टाकणार आहोत, त्याच्यामुळं चिटकलं जातं आहे आणि तेल भरपूर लावावं लागतं आहे. ताई माझ्या काय काय कमेंट करते की ताई तुम्ही किती तेल लावता, तर तेल लावलं तरच मग ती उठणार आहे, नाहीतर तव्याला चिटकून बसतंय. पहिल्या धपाट्याला जरा जास्त तेल वापरलं जातं आहे. तर दोन्ही पण साईडनं छान असं मी ह्याला तेल लावून घेते. आणि सुरुवातीला तेल लावलं ना त्यात आत मुरलं जातंय बघा. भाजल्यावर तेल लावायचं नाही, भाजलं का तेल तसंच वर दिसलं जाते आणि हाताला पण लागतंय. त्यासाठी मी धपाटा असो चपाती असो सुरुवातीला लगेच तेल लावून घेते. तर दोन्ही साईडनं छान असं मी धपाटं भाजून घेतलेलं आहे. तर ह्याला एका टोपल्यामध्ये काढून घेते. तर दुसरं पण धपाटं मी तसंच लाटून घेतलेलं आहे. ह्याला पण तव्यावर टाकून भाजते. आता तेल नाही लावलं तरी चालतंय, नंतर थोडंसं लावलं तर चालतंय, पण पहिलं धपाटं असते ना त्यावेळेस आपल्याला तेल अगोदर लावावंच लागतंय. तर तेल लावून मी ह्याला पलटी करते, म्हणजे तेल आत छान असं मुरलं जाते आणि वर तेलगट तेलगट असं दिसत नाही अजिबात आपल्याला काय सुद्धा. तर बघा आता मी सगळीच धपाटी अशा पद्धतीने बनवून घेते. तर अशा प्रकारे छान अशी पातळ पातळ मी धपाटी बनवून घेतलेली आहे ती. आणि ही पण छोटी धपाटी आपल्याला नैवेद्यासाठी मी आज बनवली ती, लय पण छोटी बनवायची नाही ती. आपल्या सगळं ह्याला मिरचू, मूग, सगळे आंबाड्याची भाजी, भात सगळं बसण्यासारखी बनवलेली आहे ती. तर अशा प्रकारे तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.